वर्ग काढण्याचे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला स्पेशल ट्रिक्स मी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शब्द दिला होता की मी एक तुमच्यासाठी भागाकारावर पण एक व्हिडिओ घेऊन येईल, त्याप्रमाणे आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, आपण वेबसाईट लॉन्च केलेली आहे, तुम्ही वेबसाईटचा भरपूर फायदा घ्या. यामध्ये तुम्हाला डेलीच्या डेली चालू घडामोडी मिळतील, डेली क्विज मिळतील आणि आपले जे अगोदर झालेले व्हिडिओ लेक्चर आहेत त्याचे नोट्स पण या साईटवर तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. मित्रांनो, ही ट्रिक्स फक्त जी 5च्या पटीमध्ये संख्या आहे त्यासाठीच लागू होईल. म्हणजे ज्या संख्येने आपण भागाकार करायलो ती संख्या आपल्याला 5च्या पटीमध्ये पाहिजे, त्या संख्येसाठीच ही ट्रिक्स लागू होईल. कसं ते मी आता तुम्हाला सांगतो. आपण एक पहिलं उदाहरण पाहू, एक छोटंसं उदाहरण पाहू. आता ते 37 आहे, 37 भागिले 5, जिनं भागाकार करायलो ती आपल्याला 5च्या पटीमध्ये मिळाली, 5 आहे, बरोबर आहे. 37 भागिले 5, तर आपण काय करणार, ज्यावेळेस आपण 5 न भागाकार करणार आहोत त्यावेळेस वरच्या संख्येची दुप्पट करणार, सरळ सरळ दुप्पट करणार. तर मग 37च्या दुप्पट आपल्याला किती मिळेल, 74. ओके, आणि त्यानंतर एक नंतर इकडून दशांश देणार, म्हणजे शेवटाकडून एक नंतर इथं दशांश दिला म्हणजे 7.4 हे आपलं फायनल आन्सर असेल. बस, एकदम सिंपल. 5 ने ज्यावेळेस कुठलीही संख्या असू द्या तिला भागते वेळेस वरच्या संख्येची दुप्पट करायची आणि शेवटाकडून एक न दशांश द्यायचा, ते आपलं फायनल आन्सर असेल. दुसरे एखादं एक्झाम्पल घ्या, कुठले घ्या, 68 घेऊन पाहू आपण इथे. ओके, 68 भागिले 5, मग काय करायचं, या संख्येची दुप्पट करायची, मग किती येईल दुप्पट, 136. नंतर काय करायचं, इकडून शेवटकडून एक दशांश द्यायचा, इथं दशांश दिला मी, म्हणजे 13.6 हे आपलं आन्सर असेल. आता आपण 5च्या पटीमधलीच दुसरी संख्या पाहूया. आता दुसरी संख्या पहा, आपण तेच उदाहरण पाहू. मी काय केलं, इथं पुन्हा 72च घेतला, तुम्ही कुठलेही घेऊ शकता, कुठलेही, तसं काही नाही आहे, कुठल्याही संख्येला हे लागू होणार. आणि इथे भागाकारामध्ये मी 25 घेतला. ओके, तर आता काय करायचंय, ही आपल्याला संख्या 5च्या पटीमध्ये असेल तेव्हाच ही ट्रिक्स लागू होणार. 25 ही 5च्या पटीमध्ये आहे. आता आपल्याला काय करायचं, आपण ज्यावेळेस 5 न भागू लागलो त्यावेळेस काय करू लागलो, वरच्या संख्येची दुप्पट करू लागलो. आता आपण 25 न भागालो वरच्या संख्येची चौपट करणार, म्हणजे वरी जी संख्या आहे तिला आपण 4 न गुणणार. ओके, म्हणजे 72ला आपण 4 ने गुणणार, तर मग आपल्याला काय मिळेल, 72ला 4 न गुणल्याच्या नंतर 288. ओके, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हे दोन संख्या असल्यामुळे आपल्याला दोन डिजिट इकडे द्यायचे, म्हणजे 2.88 हे आपलं आन्सर असेल. ओके, दुसरं एक्झाम्पल पाहू. आता इथं दुसरं उदाहरण पाहू. ठीक आहे, आता इथे 37 घेतला मी पुन्हा. मी असं काही नाही की हीच संख्या घ्यायला म्हणून तुम्ही कुठलीही संख्या घेऊ शकता. ठीक आहे, इथं 37ला पुन्हा मी काय केलं, 25न भागितलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या नियमानुसार वरच्या संख्येला 4न गुणायचे, म्हणजे 37ला 4न गुणल्याच्या नंतर काय येईल, 148 आणि 2 घरं इकडं दशांश द्यायचा. 2 घरं दिल्याच्या नंतर इथं दशांश येईल, म्हणजे 1.48 हे आपलं आन्सर असेल. त्याचप्रमाणे आपण आता 5च्या पटीतली 125 संख्या पाहू. ओके, 5च्या पटीतली म्हणजे तुम्हाला अशी संख्या जमणार नाही की आता 35 तिला पण 5 न भाग जातो, अशी संख्या जमणार नाही. म्हणजे 5चा एक तर ती वर्ग पाहिजे किंवा स्वतः 5 पाहिजे, 5चा क्यूब पाहिजे किंवा 5चा चौथा घात, अशा प्रकारे 5च्या पटीमध्ये तुम्हाला ती संख्या घ्यायची आहे. ओके, नाहीतर तुम्ही 35, 15 अशी संख्या घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला दुसरी एक मेथड आहे, ती पण मी सांगेल तुम्हाला. तुम्हाला त्या मेथडसाठी मी नवीन व्हिडिओ प्रोव्हाइड करेल, जे की जेव्हा 35 येईल, 45 येईल, 55 येईल त्यावेळेस कसा भागाकार करायचा. ठीक आहे, ही फक्त सध्या 5, 25, 125 अशा प्रकारच्या साठी ही लागू होईल. ठीक आहे, आता आपण 125चं पाहूया. ओके, पुन्हा आपण इथं 72 घेतला, आता 72 भागिले 125. मग आता काय करणार आपण, 72ला 8 न गुणणार. ओके, 72ला 8 न गुणल्याच्या नंतर आपल्याला काय मिळेल, 576 हे आपलं उत्तर येईल. पण हे पूर्ण उत्तर आहे का, नाही. आपण ज्यावेळेस 5 न भागू लागलो त्यावेळेस काय करलो, दुप्पट करून 1 नंतर दशांश देऊ लागलो. 25 न भागू लागलो त्यावेळेस चौपट करून 2 नंतर दशांश देऊ लागलो. आता इथे 125 न भागायलो त्यावेळेस याला 8 न गुणून 3 नंतर दशांश द्यायचा, म्हणजे हे एक घर, हे दोन घर, हे सॉरी इथून आपल्याला दशांश पुढे सरकवायचा. हा एक घर आला, हा दोन घर आला आणि हा तीन घर, म्हणजे 0.576 हे आपलं आन्सर असेल. ओके, तुम्ही अशा प्रकारे कुठले पण एक्झाम्पल घेऊ शकता. ठीक आहे, आपण दुसरं एक्झाम्पल पाहू लगेच. आता एक मोठं उदाहरण पाहू. ठीक आहे, आता मी इथे काय केला, 208 घेतला आणि भागिले 125 लिहिला. तर मग काय करणार आपण, या वरच्या संख्येला काय करणार, 8 ने गुणणार, म्हणजे किती येईल, 1664. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचंय, 3 घर दशांश पुढे सरकवायचं आहे. हे 1, हे 2 आणि हे 3, म्हणजे 1.664 हे आपलं आन्सर असेल. मित्रांनो, ही ट्रिक्स नेमकी कशी लागू होते मी आता तुम्हाला एक स्पष्टीकरण देऊन सांगतो. जेव्हा आपण 5 ने भागत असतो, ठीक आहे, मी एक सिंपलशी गोष्ट केली, हे 1/5 असतं ना 5 ने भागतो तेव्हा मी काय केलं इथं 2/10 केला फक्त. म्हणजे कुठल्याही संख्येला आपण 5 न भागलो त्यावेळेस आपण काय केलं, त्या संख्येची दुप्पट करू लागलो. याला फक्त मी असं लिहिलं. आता 2/10 म्हणजेच 1/5, म्हणून मी त्या संख्येला 2 न गुणून 1 नंतर दशांश देऊ लागलो. त्याचप्रमाणे आता 25, ज्यावेळेस आपण 25 न भागू लागलो तेव्हा मी काय केलं की या संख्येला अशाच प्रकारे लिहिलं म्हणजे 4 बाय 100. आता हे पण काय मिळेल आपल्याला 1 बाय 25च येईल ना, म्हणून मी त्या संख्येला 4 न गुणू लागलो आणि 100 न भागू लागलो, म्हणजे 2 दशांश पुढे सरकू लागलो. आता 125चं पण तशाच प्रकारे आहे. आता 125, आता 1 बाय 125 म्हणजे मी काय करू लागलो, याला 8 बाय 1000 असं लिहू लागलो. ओके, म्हणजे वरच्या संख्येला 8 न गुणू लागलो आणि 3 घर दशांश सरकू लागलो, म्हणजेच मी 1000 न भागू लागलो. ही मेथड मी अशी बनवलेली आहे, अशा ट्रिक्सवरून तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग पुढच्या लेक्चरमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे मी ट्रिक्सचे व्हिडिओ आणि CSATचे पण लेक्चर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आपली तलाठी सिरीज पण सुरू आहे, तुम्ही तलाठी टेस्ट सिरीजचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पाहून घ्या आणि भरपूर फायदा करून घ्या आणि आपल्या वेबसाईटचा पण भरपूर उपयोग घ्या. चला मग पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.